नमस्कार मित्रांनो, दिनांक 22 सप्टेंबर रोजी होणार भावी आमदार केसरी पारवडीचं मैदान, मैदानाची तयारी कशा पद्धतीने झाली आणि मैदान कसं होईल, याचं स्वरूप काय असेल, ही माहिती आपण आयोजकांकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी प्रमोद नांगरे, पारवडी.
तर आपल्या ह्या मैदानाची आता तयारी कुठपर्यंत आली?
मैदानाची तयारी सगळी झालेली आहे.
पूर्ण झाली?
हो.
सर्वप्रथम ट्रॅकच्या बद्दल माहिती द्या. तुम्ही छान असे रोलिंग केले ट्रॅक पूर्ण आणि पूर्ण माळरान कटनाचं रान आहे.
हो. हो.
ट्रॅकची लांबी आणि रुंदी किती केली ते सांगा.
ट्रॅकची लांबी 900 फूट आणि रुंदी 14 फूट आहे.
कारण आदत बैल असला, आदत बैल एक बैल मैदान असल्यामुळं जास्त लांब पल्ला असल्यावरती पण वासरांना त्रास होऊ नये म्हणून 900 फूट पल्ला केला.
हो, 900 फूट.
तर बाकी ट्रॅकची माहिती दिली. आता आपण आम्ही सगळे ट्रॅक बघितलेत व्हिडिओमध्ये.
हो.
तर 900 फूट पल्ला आणि 14 फूट 14 फूट रुंदी.
रुंदी.
बक्षिसांचं स्वरूप एकदा सांगा.
बक्षिसांचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पंचम क्रमांक 21,000, सहावा क्रमांक 15,000 आणि सातवा क्रमांक 11,000.
सातवा क्रमांक तर ह्या मैदानावरती अखिल भारतीय बैलगाडी संघटना, बारामती तालुका असेल किंवा महाराष्ट्र राज्य, काय भूमिका असेल, कसं असेल?
11,000. त्यांच्या नियमानुसार सगळं होईल.
तर कोणाची उपस्थिती असणार आहे?
अखिल भारतीय आबा म्हणून. अध्यक्ष.
आता आपले बारामती तालुक्याचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. तर अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार.
तर आता हे सदर मैदानाचे ट्रॅक बद्दल काय सांगचाल तुम्ही? ट्रॅक रोलिंग केलेले ट्रॅक आहेत पाण्यात.
ट्रॅक पाण्याचा टँकर काल लावून ह्यांनी आयोजकांनी रोलिंग केलेलं आहे आणि सर्व कटनाचं रान आहे.
हा, प्युअर.
वासरांसाठी प्युअर कटाण आहे पळाय.
आहे.
तर 900 पल्ला ठेवलेला आहे. फाटी 14 फुटाची, आता 14 फुटाची आणि भरपूर असे चारी बाजूने म्हणजे कोणताही अडथळा नाही.
चारी बाजूला ओपन स्पेस.
हा, ओपन स्पेस भरपूर आहे.
तर इथं असं काय आजूबाजूला विहीर ओढणाला असं काय नाही?
नाही नाही, तसं काहीच नाही इथं.
तर मग काय नियम वगैरे काय अटी असतील आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे, काय थोडक्यात थोडक्यात नियम सांगा काय असतील?
आता थोडक्यात जे काय अखिल भारतीय बैलगाडी विलास म्हणजे संघटनेचे जे अटी आहे ते सर्व इथं हा, लागू होतील.
लागू होतील. बारामती तालुका आणि महाराष्ट्र राज्य जे काय जे सगळे नियम आहेत ते त्या नियमानुसार.
हो. हा, रितसर मैदानात त्या अटी लागू होतील.
आता आदत बैल आहे तर त्याचं लॉबी टचचा निकाल वगैरे कशा पद्धतीचा असेल?
जर चकडी किंवा एक बैल जर दुसऱ्या तासात गेला तर ती लॉबी म्हणून.
हा, नाहीतर टच झालं तर असं काय बाद नाही?
नाही नाही, बाद नाही.
टचला निकाल आहे, फक्त क्रॉस झालं
क्रॉस झाली तरच लॉबी गाडी होईल.
तर आणि सामन्यांचा आता आदत मध्ये सामना पण होतात जास्त कधी कधी, मग त्याचं कसं होईल?
हा. आता जर गटाला झालं ना, जर तसा गटाला जर झाला तर तो पुढे चाल देण्यात येईल.
म्हणजे नोंदीच्या ह्याच्यावरती
हा, नोंदीच्या ह्याच्यावर निर्णय घेतला जाईल.
चालेल. आणि बाकी सामान आले तर, सेमीला सामान आले तर?
सेमीला तर दोन्ही बैलगाड्या मालकाचं संगनमत, त्याला 5 मिनिटाचा वेळ दिला जाईल आणि जर त्यांचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकून फाटदिसनं निर्णय घेतला जाईल.
चिठ्ठ्या टाकून फायनलचा निर्णय घेतला.
हा,
बाकी मैदानासाठी तुम्ही बॅरिगेटची ह्याची व्यवस्था कशा पद्धतीची केली?
60% बॅरिगेट लावण्यात येत, म्हणजे आज लावणार आहेत संध्याकाळी.
हा,
ते चालूच काम होईल आता.
हा, चालूच काम थोड्या वेळात आता बॅरिगेट आलेले आहेत, तर 60 ते 65% बॅरिगेट आहेत. हा,
60-65%. आणि पशुवैद्यकीय अधिकारी असतील. आणि महत्वाचा एक प्रश्न आता सध्या जास्तच ह्याच्यात सर्टिफिकेट, फिटनेस सर्टिफिकेट, त्याचं कसं नियोजन केलंय किंवा
फिटनेस सर्टिफिकेट भेटणार सगळ्याला.
डॉक्टर तिथे हित असणार,
हो, डॉक्टर असणार आहेत आरोग्य विभागाचे, परत पशु वैद्यकीय
पशुवैद्यकीय अधिकारी, ॲम्ब्युलन्सची सुविधा.
ॲम्ब्युलन्स हे सर्व असणार आहे.
सगळं.
हा,
आता इकडे जवळ पाण्याचं पाणी पिण्यासाठी टँकर वगैरे.
टँकर, हो, टँकरचे.
2 टँकर सांगितलेत.
आता सध्याला जो फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे आपण 100 रुपये म्हणत होतो घेतात बऱ्याचशा म्हणजे आपल्या बॅनरवरती पण असतंय आणि त्याच्यावरती विषय पण चालू आहे सध्याला. तर तुम्ही तालुका कमिटीचे अध्यक्ष म्हणून, तसेच हे आयोजक आहेत पारवडी गावचे, तर ह्यांच्याशी चर्चा करून काय निर्णय घेतलाय तुम्ही ह्याच्यावरती सर्टिफिकेट?
काल अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका, जसं की आमचे मार्गदर्शक पैलवान विलास देशमुख असतील किंवा जे वरिष्ठ आमची कमिटी आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना, यांच्या म्हणण्यानुसार किंवा आम्ही असं जे तालुका कमिटीनं असं ठरवलंय की आजपासून जी सर्टिफिकेट किंवा पारवडी आमचे जे आयोजक आहेत की पहिल्यांदा महाराष्ट्रात की आम्ही सर्टिफिकेट ही देणारच नाही.
सर्टिफिकेट साठी डॉक्टर असतील, सर्टिफिकेट मिळेल, ज्यांना नाही त्यांना भेटेल, फक्त त्याची फी घेतली जाणार नाही
हा हा, फी घेतली जाणार नाही.
असं.
सर्टिफिकेट मिळेल पण त्याची फी घेतली जाणार नाही.
आणि ज्यांच्याकडे अवेलेबल आहे त्यांनी घेऊन आलं तरी चालतंय, फक्त ज्यांना नाही आहे सर्टिफिकेट त्यांनी.
त्यांनी घेऊन आलं तरी चालेल, नाही त्यांनी त्याची फी नाही घेतली जाणार आणि डॉक्टर तर अवेलेबल असतील इथं.
असा निर्णय घेण्यामागचं कारण काय ठरलं, कशामुळे?
काय होतंय ऐक, काय होतंय, गोरगरीब बैलगाडा मालक 3-3 4-4 पावत्या टाकतात म्हणजे मैदानात गेल्यावर, तर बाबा ही 100-100 रुपयाने त्यांचे 4 पावत्या टाकले तर 400 रुपये जातात. तर आमचं म्हणणं काय आहे की ही 400 रुपये जी सर्टिफिकेटला जातात तर 400 रुपयात जी बैला माग गोरगरिबांची 4 मुलं येतात तर ह्यांचा नाश्ता पाण्याचा सगळा खर्च त्या 400-300 रुपयात भागला जाईल.
नाही.
त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की इथून पुढे बारामती तालुक्यात सर्टिफिकेटचे पैसेच घेतले जाणार नाहीत, म्हणजे कोणत्याच मैदानावर, आणि सर्टिफिकेट दिले जातील.
अतिशय चांगला असा निर्णय घेतलेला आहे संघटनेने.
हा.
तर आभारी आहे आम्ही तुमच्या संघटनेचे.